श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज राष्ट्रीय विज्ञान दिन. या निमित्तानं विज्ञानाच्या आधारे आपल्या जीवनात होणाऱ्या परिवर्तनाविषयी जाणून घेऊया. श्रोते हो, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी भारतरत्न वैज्ञानिक सी व्ही रमण यांनी रमण इफेक्टचा शोध लावला. हा शोध म्हणजे प्रकाशाच्या विकिरणासंबंधीचं संशोधन. यासाठी त्यांना एकोणीसशे तीसमध्ये भौतिकशास्त्रातलं भारतातलं पहिलं नोबेल पारितोषिक मिळालं होतं. तेव्हापासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. श्रोते हो, विकसित भारतासाठी विज्ञान आणि नवोन्मेषामध्ये जागतिक नेतृत्वासाठी भारतीय तरुणांना सशक्त करणं हे आजच्या राष्ट्रीय विज्ञान दिनाचं घोषवाक्य. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. विज्ञानाबद्दल उत्साही असलेल्यांना, विशेषतः तरुण संशोधकांना शुभेच्छा देत विज्ञान आणि नवीन उपक्रम लोकप्रिय करत राहून विकसित भारत निर्माण करण्यासाठी विज्ञानाचा वापर करत राहूया, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. श्रोते हो, विज्ञान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती प्रयोगशाळा, मोठमोठी शोध उपकरणं, ग्रह, तारे आणि बरंच काही. आपल्या शरीरात, मनात, आसमंतात त्या पलीकडे जे काही घडतं ते तसं का घडतं त्याचा अर्थ शोधणं, इतर घटना प्रक्रिया यांच्याशी त्यांचं नातं शोधणं म्हणजेच कार्यकारणभाव शोधणं, याचंच नाव विज्ञान. एकूण काय तर जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर मानव विज्ञानाची कास धरून पुढे चाललेला आहे. या पार्श्वभूमीवर जीवन सुलभ आणि आरोग्यदायी होण्यासाठी विज्ञानाची कशा प्रकारे मदत होते याविषयी मार्गदर्शन करत आहेत कोकण प्रांतातील विज्ञान भारतीचे डॉक्टर माधव राजवाडे.
आपला विषय असा आहे आजचा की जीवन सुलभ होण्याकरता आणि आरोग्यदायी होण्याकरता आपण विज्ञानाची मदत कशी करून घेऊ शकतो. आपल्याला माहिती आहे की विज्ञान आपण शिकलो किंवा विज्ञानाची आपण कास धरली तर आपल्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन हा स्थापित होऊ शकतो, आपण शिकू शकतो. आपल्याला एक नागरिक म्हणून, एक व्यक्ती म्हणून अनेक प्रसंगाचा सामना करावा लागतो, मग आपण त्याची काही कारणं शोधतो, काही वेळेस त्याचं जबाबदारी इतरांच्यावर टाकतो किंवा परिस्थितीवर टाकतो, पण कधी आपण स्वतःकडे या संदर्भात बघत नाही की आपण याबाबत काय करायला पाहिजे होतं, आपण कशा तऱ्हेने याच्यामध्ये जबाबदारी घेण्याची गरज होती किंवा अमुक एक गोष्ट घडली तर त्याचा आधार काय. असं जर आपण याचं विश्लेषण केलं एखाद्या परिस्थितीचं, तर आपल्याला जसं आता मी थोडक्यात सांगितलं की वैज्ञानिक दृष्टिकोनातनं त्याचा आढावा घेतला, त्याचं संश्लेषण केलं, अनालिसिस केलं, समजून घेतली परिस्थिती आणि मग त्याच्यावर आपण काही पावलं उचलायची ती उचलली, तर ती परिस्थिती आपण सुलभतेने हाताळू शकतो. आपल्याला त्याच्यामध्ये कोणत्याही तऱ्हेचा ताण येण्याचं कारण नाही. याचं कारण असं की आपल्याला नेमकं त्याची कारण मीमांसा माहिती असते आणि कोणालाही दोषारोप न करता जी परिस्थिती आहे त्याचं निदान आपण चांगल्यापैकी करू शकतो. असा एक मला असं वाटतं विज्ञानाचा महत्वाचा असा एक पैलू आपण लक्षामध्ये ठेवायला पाहिजे आणि आपण तो आपल्या आयुष्यामध्ये अंमलात आणायला पाहिजे. त्याचं एक छोटंसं उदाहरण आजच्या विज्ञान दिनी असं करता येईल की हवामानाच्या बाबतीत आपल्याला पूर्वी काही आडाखे होते, त्याला अतिशय चांगल्या प्रकारच्या असं म्हणता येईल माहितीची पण जोड होती, पण त्यानंतर ते शास्त्र चांगल्यापैकी विकसित झालं, आपल्या देशामध्ये त्याच्याबद्दलचं शास्त्र विकसित झालं आणि एक चांगल्या प्रकारे आपण पर्यावरणाचा अंदाज घेऊ शकलो, शेतकऱ्यांना मदत करू शकलो, वेगवेगळ्या प्रकारच्या नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्याची एक क्षमता तयार करू शकलो. याचं कारण अशा तऱ्हेचं म्हणजे नुसतं आपण अंदाजावर ठोकताळ्यावर न राहता हळूहळू ते जे ते जे प्रतिमान आहे, मॉडेल आहे, ते विकसित करत नेलं आणि अगदी शंभर टक्के योग्य असं ते आता झालेलं आहे आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवून आपलं आयुष्य, आपल्या अडचणी या अगदी चांगल्या प्रकारे, सुलभ प्रकारे आपण हाताळू शकतो. आता आरोग्याकडे जायचं झालं, आरोग्यदायी कसं करायचं, तर तिथे देखील हाच दृष्टिकोन उपयोगी ठरतो. म्हणजे आपलं शरीर हे एक जर प्रयोगशाळा मानली तर आपल्या मस्तिष्कापासून म्हणजे आपल्या मेंदूपासून ते तळपायापर्यंत सर्व गोष्टी ह्या एका प्रयोगशाळेसारख्या सुसूत्रपणे सुरू असतात. त्याचा कार्यकारण भाव, त्याचा एकूण एकमेकाशी संबंध हा जर आपण चांगल्यापैकी समजून घेतला, जे आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलंच आहे. आपण आयुर्वेदाचा सीमित अर्थ असा घेतो की योगासनं वगैरे वगैरे, पण त्यापेक्षा आयुर्वेदिक जीवन पद्धती म्हणून अंगीकारली आणि त्याचा खरोखर जो अर्थ आहे आयुर्वेदात दिलेला तो आपण घेऊन आयुर्वेद हे एका अर्थाने व्यक्तिगत उपचार पद्धती, व्यक्तिगत आयुष्य पद्धती अशा अर्थाने जर आपण त्याचा अर्थ समजून घेतला, तो आयुष्यात लागू केला, तर आपली जीवन पद्धती आरोग्यदायी पण होऊ शकते. आपण तणावरहित, मगाशी मी सांगितलं तसं तणावरहित आयुष्य जगू शकतो. मात्र ते करण्याकरता प्रथमतः आपल्यामध्ये काय काय त्रुटी आहेत त्याचं मात्र पृथक्करण व्हायला हवं, त्याचं प्रामाणिकपणे आपण एक आढावा घेण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचाही सहभाग नसून माझा स्वतःचाच आहे असं आपण जर वृत्ती ठेवली तर मला वाटतं की ह्या दोन्ही गोष्टी, जीवन सुलभ होणं आणि आरोग्यदायी होणं, याच्या मुळाशी आपण एक वैज्ञानिक दृष्टिकोन स्वतःमध्ये स्वतःमध्ये असं म्हणता येईल पैदा करणं किंवा अंगीकारणं हे महत्त्वाचं आहे. इथे नुसतं विज्ञान शिकणं अपेक्षित नाही, तर शिकल्यानंतर त्याची जी पद्धती आहे ती आपल्यामध्ये रुजवण्याची पण गरज आहे, जबाबदारी आहे आपली. असं जर केलं तर मला असं वाटतं हा जो आपला विषय आहे जीवन सुलभ आणि आरोग्यदायी बनवणं हे शक्य होईल.
श्रोतेहो, राष्ट्रीय विज्ञान दिवसामुळे विज्ञानाच्या विविध शाखांमधील नवनवीन संशोधनाला प्रोत्साहन मिळतं. यामुळे शास्त्रज्ञ आणि संशोधक नवीन शोध घेण्यासाठी प्रेरित होतात. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं जगताना आपण आसमंतात झेप घेतली आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा समाजावर होणारा परिणाम खोलवर आणि दूरगामी आहे, जो आपल्या वर्तमान आणि भविष्याला आकार देतो. विज्ञान आणि समाज यांच्यामध्ये कसा समतोल राखला जाईल याविषयी अधिक मार्गदर्शन करत आहेत होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राचे सहयोगी प्राध्यापक अनिकेत सुळे.
विज्ञान दिनाच्या निमित्ताने जेव्हा आपण विज्ञान आणि समाज ह्या संबंधीच्या प्रश्नांचा उहापोह करतो तेव्हा काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये विज्ञानाची जी विज्ञानाच्या प्रगतीने आपल्या सर्व सामान्य जग एका वेगळ्या प्रकारे व्यापलं आहे. म्हणजे नव्वदच्या दशकापर्यंत वगैरे जी वैज्ञानिक नवीन नवीन साधनं होती, संगणक होते किंवा इव्हन टेलिफोन होते, ते एका विशिष्ट वर्गापर्यंत मर्यादित होते. आणि आता प्रत्येकाच्या हातात फोन आहे, प्रत्येकाला म्हणजे किमान MAHARASHTRAतल्या अर्ध्याहून जास्ती घरांपर्यंत इंटरनेटची कनेक्टिव्हिटी आहे. अशा परिस्थितीमध्ये विज्ञानाने प्रत्येकाच्या आयुष्याला कुठच्या ना कुठच्या प्रकारे स्पर्श केला आहे असं म्हणता येईल, विज्ञानापेक्षा तंत्रज्ञानाने. मात्र ह्याच्याबरोबर जे तंत्रज्ञानाच्या सुयोग्य वापराचं भान असावं लागतं, त्या भानाची जाणीव करून देण्यामध्ये की आपली शिक्षण व्यवस्था तेवढी यशस्वी ठरलेली दिसत नाही. उदाहरणार्थ आपण व्हॉट्सॲपवर अनेक संदेश येत असतात, त्याच्यातले विज्ञानाच्या नावाखाली अनेकदा चुकीची माहिती पाठवलेली असते आणि आपण विचार न करता ती सरळ पुढे ढकलून देतो. मला माहिती नाही, पुढचा विचार करेल, अशी आपली वृत्ती असते. आपण जेव्हा शाळेमध्ये विज्ञान शिक्षण घेतो तेव्हा आपल्याला ही समज येणं अपेक्षित आहे की विज्ञान शिकणं किंवा विज्ञानाचा अंगीकार करणं म्हणजे आपल्यासमोर आलेली प्रत्येक गोष्ट तिचा पुरावा तपासून पाहणं आणि जे पुराव्यासहित असेल त्याचा स्वीकार करणं. जस्ट विज्ञानातले शब्द कोणीतरी वापरले आहेत म्हणून आपण त्याला विज्ञान म्हणावं असं विज्ञान कधीच म्हणत नाही. म्हणजे आपल्याकडे खूप लोकांना हौस असते एलियन्सबद्दल बोलण्याची किंवा आपल्या रूढी परंपरामध्ये किती मोठं विज्ञान आहे वगैरे वगैरे सांगत राहण्याची. पण जर का तुम्ही त्या शब्दांच्या पलीकडे जाऊन त्या बोलण्यामधला अर्थ समजून घेतलात, तुमच्या लक्षात येईल की हे दावे जे असतात रूढी परंपरा मागच्या विज्ञानांचे, ते नव्याण्णव टक्के वेळा चुकीचेच असतात. त्याच्यात काहीही फलित हातात येत नसतं. आता त्याच्याचबरोबर नवीन गेल्या काही वर्षामध्ये ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता देखील आपण वापरायला सुरुवात केलेली आहे. पाच वर्षापूर्वीपर्यंत गुगल सर्च कर करूया म्हणणारे लोक आता गेल्या एका वर्षात बघितलात तर चॅट जी पी टीला विचारूया असं म्हणतात. अर्थात गुगल सर्च करा किंवा चॅट जी पी टीला विचारा, हे दोन्ही साधनं जी आहेत ती त्यांच्याकडे जी अव्हेलेबल असलेली माहिती आहे, जी उपलब्ध माहिती आहे ती फक्त तुमच्या समोर ठेवतात. गुगल फक्त तुम्हाला एक वेबसाईटची लिस्ट देतो की ह्या ह्या वेबसाईटवर तुम्हाला हवे असलेले शब्द सापडतात. आपण त्या वेबसाईटवर काय म्हटलं आहे ते बरोबर आहे की चुकीचं नाही आहे याच्याबद्दल गुगल कोणतेही भाष्य करत नाही. मग चॅट जी पी टीचा एक स्टेप पुढे जातो आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर त्याला उपलब्ध असलेल्या माहितीच्या प्रमाणे द्यायचा प्रयत्न करतो, पण ते उत्तर बरोबर आहे याची कोणतीही शाश्वती नसते आणि कोणती guarantee chat G P T किंवा दुसरी कुठची कृत्रिम बुद्धिमत्ता आहे ती कधीच घेत नाही. सो त्याच्यामुळे गुगलवर मला उत्तर मिळालं किंवा व्हॉट्सॲपवर मी फॉरवर्ड वाचला किंवा चॅट जी पी टीने मला अमुक सांगितलं, ही काही एखादी माहिती बरोबर असण्याची कसोटी असू शकत नाही. आणि हे भान आपण विज्ञानाचे विद्यार्थी म्हणण्या प्रत्येकाला असलं पाहिजे. राष्ट्रीय विज्ञान दिवस आपण जो म्हणतो आणि विज्ञान दिवस सेलिब्रेट करतो, सो त्याच्यामध्ये हे भान प्रत्येकाला यावं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय हे सगळ्यांना कळावं ही आपली अपेक्षा असते. आणि त्या दृष्टीने सगळ्या संस्थांचे प्रयत्न चालू असतात. जसं विज्ञान दिवसाच्यासाठी आज आमच्या संस्थेमध्ये देखील अनेक विद्यार्थी आले होते, त्यांना आम्ही ए आय देखील दाखवलं, त्याच्याबरोबर त्यांना कॉम्प्युटरवर वापरले जाणारे वेगवेगळे सॉफ्टवेअर्स देखील दाखवली, पण त्याच्याचबरोबर मूळ विज्ञानाचा विचार कसा करावा याशी संबंधित काही प्रयोग देखील दाखवले आणि योग्य पद्धतीने मुलांच्या मनात विज्ञानाची रुची वाढीस लागावी या दृष्टीने आमचे प्रयत्न असतात. सो आजच्या वैज्ञानिक दिवसाच्या निमित्ताने मला हेच सांगायचं आहे की विज्ञान सर्वव्यापी आहे, आपण त्याच्याशिवाय जगू शकत नाही, पण जर का त्याचा योग्य वापर केला नाही तर विज्ञानाची सूत्र आणि मांत्रिकाचे मंत्र याच्यात काहीच फरक राहत नाही. सो त्यामुळे पूर्ण विचार करून, पुराव्यांचा स्वतः अभ्यास करून मग दाव्यांचा स्वीकार केला जावा, तरच तुम्हाला विज्ञान कळले आणि तुम्ही विज्ञान वापरताय असं म्हणता येईल.
श्रोते हो, सर सी व्ही रमण यांच्या मते वैज्ञानिक संशोधनासाठी मोठमोठ्या उपकरणांची गरज नसून त्यासाठी मेहनत आणि स्वतंत्र विचारांची आवश्यकता असते. हाच आजच्या दिवसाचा संदेश म्हणता येईल. नागरिकांनीही विज्ञानाचा हात धरून प्रगती करताना कोणत्याही तंत्रज्ञानाचा अतिरेकी वापर किंवा गैरवापर करून विज्ञानाद्वारे होणाऱ्या विकासाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. हे आजच्या दिवशी समजून घेणं हेच राष्ट्रीय विज्ञान दिनाचं उद्दिष्ट म्हणता येईल.
आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय प्रिया नारायण जाधव आणि निवेदन अभय धुमाळ.